मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक निलेश पाकदुने, शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. गुल्हेर आपण इथे बघतो आहोत. नरेंद्र इंगळे म्हणून वऱ्हाडी कवी कादंबरीकार आहेत, त्यांनी गुल्हेर नावाचं त्यांचं सदरच चालायचं वर्तमानपत्रासाठी, तीच गुल्हेर ही आहे. गुल्हेर कशासाठी, तर गुल्हेर हे एक प्रकारचं शस्त्र आहे. हे पूर्वी लढाईसाठी पण वापरलं जायचं, शिवाजी महाराजांच्या काळात पण हे वापरलं जायचं आणि शेताचं रक्षण करण्यासाठी पण हे वापरलं जायचं. जेव्हा चिमण्यांचा थवा, पक्ष्यांचा थवा हा पीक नष्ट करण्यासाठी किंवा खाण्यासाठी येतो, त्यावेळी गुल्हेर हे शस्त्र वापरतात. तर गुल्हेरची बनावट अशी असते की याला व्ही आकाराचं एक लाकूड किंवा बेफाटी ज्याला आपण म्हणू ती घेतली जाते, त्याला रबर लावलं जातं, हे ट्यूब टाईप, आणि हे पुन्हा बारीक ट्यूब कापून त्याला इथं बंद केलं जातं आणि आतमध्ये जो असतो तो हा असा भाग असतो. यात दगड घ्यायचा, म्हणजे हे अगदी कमी खर्चिक असं शस्त्र आहे, याला खर्चच नाही मुळात कुठला. तर एक दगड यात घ्यायचा, हा अशा पद्धतीनं मध्ये जो आहे हा घालायचा आणि मग गुल्हेर अशी पकडली जाऊन गुल्हेर सही किंवा बरोबर अगदी अचूक निशाणा जर तुम्हाला साधायचा असेल तर गुल्हेर पकडण्याचं तंत्र जे आहे ते अशा पद्धतीचं आहे की ही जितकी मागे ताणल्या जाईल, जितकी ओढल्या जाईल हे रब्बर, कारण फोर्सचा नियम आपला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या पूर्वजांना तो माहिती नव्हता पण ते अनुभवातून ह्या सगळ्या गोष्टी सांगायचे. जितक्या ताकदीनं गुल्हेर मागे ओढल्या जाईल आणि सोडल्या जाईल तितक्या ताकदीनं त्यात असलेला दगड हा दूर जाईल. मग बेफाटी का, तर बेफाटी यासाठी की आज जेव्हा एखादं कुठलंही रायफल किंवा शस्त्र आम्ही चालवतो तर त्याला वरती एक पिन दिलेली असते, you pin, आणि त्यामध्ये पाहून समोर आपल्याला नेम साधायचा असतो. अगदी त्याच पद्धतीने या बेफाटीच्या मधोमध बघून समोरचं लक्ष जे आहे ते बरोबर या व्ही आकाराच्या मध्ये घ्यायचं आणि तिथे नेम जो आहे तो आपला धरायचा, जेणेकरून समोरचा जो पक्षी असेल किंवा शत्रू असेल त्यावर नेम साधला जाईल आणि गुल्हेरनी त्याला नामोहरम केला जाईल. अशा पद्धतीचं हे गुल्हेर नावाचं शस्त्र हे आपण इथे बघतो आहोत. याला गुल्लर, गुल्हेर किंवा अनेक प्रदेशात अनेक बोलीत वेगवेगळी याला नावं आहेत. तर अशी हे गुल्हेर एकेकाळी खेळण्याचं, मनोरंजनाचं आणि आत्मसंरक्षणाचं सुद्धा साधन होतं. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या. शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.